नमस्कार मंडळी, एक अत्यंत दुःखद आणि काळजाला हादरवणारी घटना पाचोरा तालुक्यात घडली आहे. पिंपळगाव हरेश्वर गावाजवळील जमदाडे नाल्याजवळ भरधाव वेगात असलेल्या एका स्कूल बसने मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात मोटरसायकल सवार किशोर रघुनाथ पवार, वय शेहेचाळीस वर्ष, राहणार पिंपळगाव हरेश्वर यांच्या जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना घडली तीन जुलै रोजी सायंकाळी साधारण चारच्या सुमारास. किशोर पवार हे आपल्या मोटरसायकलवरून घरी जात होते. जमदाडे पुलाजवळ समोरून भरधाव वेगाने आलेल्या स्कूल बसने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडकेनंतर पवार यांच्या डोक्याला गंभीर इजा झाल्या आणि त्यांनी घटनास्थळीच प्राण सोडले. घटनेनंतर किशोर पवार यांना तात्काळ पाचोरा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत्यू घोषित केलं. या घटनेची नोंद पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली असून ती पुढील तपासासाठी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आली आहे. किशोर पवार हे आपल्या कुटुंबासाठी शेतमजूर करत उदरनिर्वाह करत होते. त्यांच्या पश्चात पत्नी, तीन मुले, एक मुलगी, एक भाऊ व तीन बहिणी असा मोठा परिवार आहे. घरातील कर्ता पुरुष गेल्याने पवार कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आपण सर्वांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण करूया आणि त्यांच्या परिवाराला या दुःखद प्रसंगातून सावरण्याची शक्ती मिळो हीच प्रार्थना. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.